घ्यावा घ्या तुम्ही ऐकून, पाहुरे होते चौघ जण. अरे खाली भागामध्ये बुरकुन घ्यावा घ्या तुम्ही ऐकून, भाऊरे होते चौघ जण. अरे चौघा भावाचा नवता मुलगा कष्टी झाले पुढा पावला भगवान.
झाले माना भगवान
ए चौघा भावाला नवता मुलगा कष्टी झाले मान, पुढाऱ्या पावला भगवान.
रामा देवी चल भले रामा देवी मल्हार दिग दी दिग दी.
म्हणून महाराज त्या खानदेश भागामध्ये बुरकुंड गाव,
हा
बुरकुंड गावामध्ये चौघा भाऊ होते.
चौघ भाऊ होते.
चौघांचे लग्न व्हायला होते महाराज,
हो होय,
पण धाकला भाऊ म्हणजे मोठ्या भावाला आणि
मुलगा नव्हता.
संन्यासा होती महाराज.
हो होय,
मग या टायमाला
हा
पुढे त्या भगवंता पावला
पावला पावला
आणि मोठ्या भावाला मुलगा झाला महाराजा.
झाला बाबा रे
चौघा भावाला विचार केला,
केला
चौघा भावाला विचार,
विचार केला
आनंद झाला त्याच्या मना,
आला
आनंद झाला त्याच्या मना.
आला
तीनशे एकर जमीन मरदा, तीनशे एकर जमीन मरदाला, तीनशे एकर जमीन मरदाला पुढे कर्माचा दाखला. सगळ्या बाबाला विचार केला, सगळ्या बाबाला विचार केला, पुढारी कर्माचा दाखला, पुढारी कर्माचा दाखला. म्हणून महाराज मोठ्या भावाला मुलगा झाला होता. किती मोठं मंदिर असलंय आणि त्याच्यामध्ये दिवा नसला,
बर तर मंदिर शोभावंत दिसत नाही भाऊ.
किती माणसाला विष्ठे टाकली आणि त्याला वारसदार नसला.
त्याला वारस तर त्या इष्टाटीला काही शोभा नाही ना.
दिवा
मग पुढं काय झालं महाराज?
ओय
मोठ्या भावाची एकाएकी तब्येत ढसळली.
हा
एकाएकी तब्येत ढसळल्यावरती पुढे काय झालं?
हा
ते मोठे भाऊ स्वर्गवासी गेले.
स्वर्गवासी गेले.
तिन्ही भावाला दुःख झालं. अरे अरे परमेश्वरा, चौघा म्हणून मोठ्या भावाला मुलगा झाला,
हा
माझा भाऊ जरा असता किती आनंद झाला असता. पुढे काय झालं?
काय?
दोन ते लहानाले भाऊ होते,
हो हो
त्याची भावना बदलली महाराज.
बर.
त्याची भावना का बदलली?
का?
यो जो बाळ होईल ना
हा
याचा आपण काटा काढणार.
काटा काढणार बाबा.
दोन नंबरचा भाऊ होता, मायाळू होता आणि त्या बाळाला लहानचा मोठा केलाय.
आ
दोघा जणांना विचार केला,
हो रामा राजा
दोघा जणांना विचार केला,
बल बल रामा राजा
चालून आले त्याच्या वाड्याला,
हरुकर झाला रामा नाना
चालून आले त्याच्या वाड्याला,
रामा राजा नाना
चालून आले त्याच्या वाड्याला. काय रे बोल कर्या भावाला,
रामा रे रामा राया ओ रामा रे रामा राया दिल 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 हो दिरा दिरा दी
काय सांगू दादा तुम्हाला,
आला रे
काय रे सांगू दादा तुम्हाला.
तुम्हाला हो
विचार आला आमच्या मना,
आला रे
विचार आला आमच्या मना,
नाला हो
विचार आला आमच्या मनाला, मारून कापू काय मुलाला.
रामा रे रामा ओ रामा रे रामा राया हरवदा जिगदी जिगदी
म्हणून त्या टायमाला बापा नाना दोन भाऊ आले कुणाच्या मधल्या भावाच्या वाड्याला.
वाड्याला
काय म्हणू लागल्या कुणा त्या मधल्या बाबांना,
मवाला.
दादा
हो हो.
हा
ज्या टायमाला आम्ही तुझ्या वाड्याला का आलो,
काय दादा
काय
आपले मोठे बंधू स्वर्गवासी गेले
स्वर्गवासी झाले.
आणि ज्या टायमाला तिघा मी एक बाळ झाला, एक विचार आला आमच्या मनाला,
हो तो तरी कोणता दादा?
या बाळाचा कुठं आपण काटा काढणार.
बाळाचा काटा काढणार दादा?
हा
तुम्ही येड्या कशाले दादा?
हा
असं करू नका हो.
तो मधला भाऊ म्हणतो, अरे अरे परमेश्वरा, अरे नको नको, अरे चौघा मिळून एक संतान झाली.
झाली महाराज,
काय सांगू दादा तुला, चौघा भाव मिळून एक मुलगा आपल्याला, नको मारूया त्या मुलाला.
हा असं हा
हो दादा, नको दादा, नको मारू.
मारू नका.
म्हणून त्या मधल्या भावाना काय केला महाराज,
काय कालवा केला बाबा?
मी काही बालक हत्या करणार नाही.
नाही.
नाही तुला मारायचं तर तू मारला दादा.
त्यांना सांगितलं तो जरा साथ दिली नाही
हा
हा वा रे वा.
तुझा बी काटा काढ्याशिवाय राहणार, पण नाही नाही मी कुठेतरी गावाला निघून जाणार.
ऐकलं दादा? नाही, मी माझ्या सासूरवाडीला निघून जाणार.
हा असं ऐका महाराज, पुढं काय झालं?
हो हो. काय
मधल्या बाबांना विचार केला,
हो रामा राजा नाना,
मधल्या बाबांना विचार केला,
ओ रागो मैना नाना,
चालून गेला काय बाबाला,
भले भले रागो मैना नाना,
चालून गेला काय बाबाला,
हे रामा राजा नाना,
किल्लारी जोडी चुकली टांग्याला,
भले भले रागो मैना नाना,
किल्लारी जोडी चुकली टांग्याला,
हो रामा राजा नाना,
नगारिया लागला काय मार्गाला,
हो रामा राजा नाना,
बाळाने जायला वाटा शाळेला,
भले भले रागो मैना नाना,
बाळाने जायला वाटा शाळेला,
ओ रामा राजा नाना,
दुपारी बाराच्या टायमाला,
हरे हरे रामा राजा नाना,
दुपारी बाराच्या टायमाला,
भले भले रागो मैना नाना.
त्या टायमाला बाराच्या टायमाला महाराज शाळा सुटली आणि त्या शाळा समोर त्या चुलत्याचा टांगा चालला होता.
आ आन मुलगा आ
तो बाळ काय म्हणतो, काका
आ काका काका
काका तुम्ही कुठं चालला सोडून काका?
मला तुमच्या सोबत येऊ द्या हो काका. लहानपणापासून तुमचा माझा सांभाळ केला काका,
अरे अरे परमेश्वरा,
मला तुमच्या सोबत यायचं ना काका. काका
मधल्या चुलत्याला त्यांना काका म्हणायचं.
हो हो.
त्या मधल्या चुलत्याचा जीव त्या बाळामध्ये होता महाराज.
आत प्रेम एकूणाचा होता बाबा.
लाडक्या बाळा,
हो काका,
अरे मी तालुक्याच्या गावाला चाललो.
काय सांगू काका तुम्हाला, मला सोडून कुठं गेल चालले काका, मला सोडून कधी जाणार नाही ना काका.
बाळा बेटा, अरे एकाएकी मला काम निघलंय.
आज मला एक मला एकाएकी सोडून चालले काका.
नाही बाळा,
मग काका
बाळा अरे मी जाणार आणि तुला खायला खाऊ घेऊन येणार.
ओहो काका, म्हणजे मला खायला खाऊ आणणार काका?
तू घरी जा, घरी जेवण कर,
बर.
आनंदाना झोप बाळा, मी येतो.
असं काका.
ऐकलं महाराज, त्या चुलत्याच्या डोळ्याला पाणी आलंय.
हा पाणी आलं.
अरे अरे परमेश्वरा, आता काय करावं? मग तरी त्या चुलता बाळ सोडून गेला.
हा हा
तो बाळ घरी गेला. आईला म्हणतो, आई मला भूक लागली.
आई
आई आईना जेवू घातलाय
भूक लागली ग. जेवू घातलं महाराज.
आणि माई लेका वरल्या तवारती माडीवरती झोपून राहिले.
मधल्या झोपून आले असताना
मग या दोघांचा कावा काय झालाय?
काय
दोघा जणांचा कावा मग बोल,
राजा.
दोघा जणांचा कावा मग बोल,
भले भले राघव मैना नाना,
दोघ विचार करूया मानाना,
हे राम राजा नाना, हरी हरी राम राजा नाना.
दोघांनी विचार करूया मानाना. ज्या टायमाला संध्याकाळी दिवस माळाला,
हो
बर
दोघ जणांना विचार केला त्या बाळाचा काटा काढणार.
गेला काटा काढणार बाबा.
नऊ वाजायचा टाइम झालाय.
हो
माई लेका वर माडीवर झोपेल होते महाराज.
आहाय
चालताना बोलता ते वाड्यामध्ये गेले.
बर
गेले.
त्यांना पाहिलंय माई लेक झोपेले,
हो हो झोपेला असताना
आतून कडी लायला होती.
हा
मग त्यांना काय केलंय,
काय केलं बाबा रे?
दरवाजाची फळी मागा पुढे गेली.
हा
आई समोर त्या बाळ झोपेल होता ना, त्याला अंगात उचलून घेतलं महाराज
हा
उचलून घेतलं.
वा
आणि बाजूला नेलंय.
हा
गोळा दिला त्याच्या तोंडामध्ये ह्याला.
हो
मग पुढे काय झालाय,
काय झालं बाबा?
गोळा मग दिला त्याच्या तोंडाला.
हो रामा राजा
त्याला त्याच्या तोंडाला.
मारा त्याच्या काल्या बाळाला, मारा त्याच्या काल्या बाळाला, मारू मारू बेदा केला, मारू मारू
बेदर केला.
मारू या मारू बेदा केला. बाळाच्या दोन्या काया तुझ्या मारू नका दादा मामाला, मारू नका दादा या बाळाला. दयाच्या येण्या दोन्ही चुलत्याला, दयाच्या येण्या दोन्ही चुलत्या, दयाच्या येण्या दोन्ही चुलत्याला बाळा मला बेशुद्ध.
रामा रे रामा राया.
ऐकला मेहरबान, त्या बाळ मारू मारू बेशुद्ध झालाय.
हो
हर
त्या बाळाला त्या संदुकामध्ये टाकलाय.
हा
त्या मुरकुट गावापासून दोन ते चार किलोमीटर ती बोरवाडी, बोरवाडीच्या नदी धडीला बाळ त्या नदीमध्ये टाकून दिला.
हा बोरवाडी. हा टाकून दिला.
त्याला वाटलंय आता आपण तिघ जण आहे, तीनशे एकर जमीन आहे,
बर तीनशे एकर जमीन
शंभर शंभर एकर जमीन आपल्याला येणार.
वाटून देणार.
पा पुढं भगवंताची करणी.
करणे कशी?
सकाळी चारच्या टायमाला ते बामण उठला
उठला बाबा,
हा
आणि पुढे आंघोळीला चाललाय.
आंघोळी स्नान करण्याला चालला दादा.
त्याच नदीवरती गणपतीचं मंदिर होतं महाराज. संदूक टाकलाय.
हा
त्या बामणाला विचार केला, आंघोळ स्नान केली.
हो केली हो दिवा
बामणाला वाटलंय हे काय वाहत आलंय.
वा रे वा.
बामणाला संदूक घेतला,
संदूक पाहिला त्या बाबना त्या बाबना
गणपतीला हात जोडे, बाप्पा इतक्या दिवसापासून तुझी सेवा करीत होताय,
हा गेली रे गणपती देवा,
तू मला पावन झालाय.
मला प्रसन्न झाला रे गणपती देवा.
त्या बामणाला संदूक जंगलात घेतला महाराज आणि त्याच्या वाड्यामध्ये नेला.
घेतला असताना मारंग मला आला बाबा
फुलं.
कोणी संदूक उघडलाय, त्याच्यामध्ये काय होत आहे?
हो काय निघलं बाबा?
त्याच्यामध्ये बाळ होता, बाळ.
पाच वर्षाचा बाळ.
हो, त्याच्यामध्ये काय होतं? पाच वर्षाचा बाळ.
बाळ निघला वा दिवाय.
बामण घाबरून गेला.
घाबरून गेला.
गावचा पोटील पोलीस पाटील जर आला,
हा तर आपल्यावरती केस होणार.
कोणाच्या बाळाची हत्या केली?
बर
महाराज, तो बामण त्या पोलीस पाटलाच्या वाड्याला गेला.
बर
पोलीस पाटलाला सांगितलं, पाटील
काय सांगू पाटील तुम्हाला, सकाळी उठला मी चालला पूजा करण्याला, संदूक वाहत येत होती पुढं गंगेला.
काय झालं? बर,
काय सांगू का साहेब तुम्हाला, या पेटी संदुकामध्ये मला एक बाळ सापडला ना साहेब.
काय झालंय? मग तो बाळ सापडला.
हो हो
जिवंत आहे का मरेले?
हो जिवंत आहे हो पोलीस पाटील. दुगदुगी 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 त्याला
काय म्हणजे काही समजा ना तुला?
असं थोडं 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 काही कळेल नाही मला एवढं असं.
काही वीस तर खाऊन घातला वेड्या.
नाही हो पाटील, चला घरा लोक
गावचा पाटील हुशार होता महाराज.
हुशार असतानी
ताबडतोब बाळ त्या गाडीमध्ये टाकलाय.
टाका टाकला नाही
बाळा नेला कुठं त्या दवाखान्यामध्ये महाराज.
दवाखान्याला नाही.
लेडीज डॉक्टर होती महाराज, नवरा बायको होते.
होय बर
माझ्या टायमाला डॉक्टरला काय समजलं नाही.
नाही समजलं दादा नाही.
त्या मॅडमना काय केलंय, पहिला इंजेक्शन भरला महाराजा, बाळाला दिला रे कुठं त्या बाळाला.
काय केलं बाबा नाही. हो हो
बाळाला थोडी धुकधुकी आली.
दुगदुगी आली असतानी
दुसरं इंजेक्शन दिलं बाळाला, बाळा लागला कुठं डोळ्याला पाहायला.
आ
सुधीमध्ये याला बिस्किटचा पुडा दिला आणि ज्या टायमाला आणि त्या बाळाला विचारलं, बाळा
बर हो हो
या तुझी हत्या कोणा कोणा केली बाबा?
काय सांगू पाटील तुम्हाला,
हा
माझा मधला चुलता गेला गावाला,
चुलता तुझ्या गावाला गेला
माझ्या दोन चुलत्यांना मला ही दशा केली ना पाटील.
असं आहे, काही हरकत नाही महाराजा.
हो हो
म्हणून त्या बाहेर टाकला कुणा त्या गाडीला
गाडीला गाडीला
आणि पोलीस लोकांना फोन केला.
हो हो
मग त्या टायमाला महाराजा तिघ बसलेल्या गाडीला,
हाय हो रामा राजा नाना बोले रे राम राजा नाना ओ रामा राजा नाना बोले बोले राजो नैना नाना
ती गाडी बसलेल्या गाडीला गाडी लागली रे मार्गाला, गाडी लागली रे मार्गाला, गाडी लागली रे मार्गाला, गाडी आली कुठून का मला राम राम.
रामा नाना ए बोले रामा नाना रामा अले रामा रे रे अरे रामा हरवदा दिगदी दिगदी दी आला
चालून आले बुरकुंड गावाला, चालून आले बुरकुंड गावाला.
आला हो.
म्हणून महाराज बुरकुंड गावामध्ये आले आणि गाडी कुठे गेली?
हा
पोलीस पाटलाच्या वाड्याला.
बर.
पोलीस पाटलाच्या वाड्याला गेली. पोलीस पाटला सांगण्यात गेला, पाटील.
पाटील.
पोलीस पाटील आले,
हा.
पोलिसाला नमस्कार केला.
नमस्कार केला.
मग पुढे काय झालंय?
काय?
या नावाचा माणूस कुठे आहे?
हा.
ते बाळ त्या बाळाला कुठे त्याच्या वाड्याला नेलंय.
नेला.
साधे सुधे माणसं नव्हते महाराज, तीनशे एकर जमीनचे मालक होते.
बर. हा.
मग त्या टायमाला त्या बाळाला सांगितलं,
हा.
मारला नाही माझ्या मधल्या चुलत्याला, या दोन्ही आराम करायला माझी दशा केली.
हो. दशा केली.
नाव दाखिला त्या दोन्ही चुलत्याच आहे.
बर.
हो बाळा, हेच का तुझा वाडा?
हा. हेच माझा वाडा.
आणि दोन मै चुलते.
बाप कोणती एक
एक दोन तीन. याच्या मधून कोणा तुझी हत्या केली?
नाही केली.
हा, तिकडे लांब होती बसेल.
आणि ते हे रे चाप रे असं करता कधी बी.
हे दोन नंबरचे चुलते तुझे.
हा, यानं जीव लावला मला.
असं आहे?
हे हरामचा ही एक जादा
ए!
हे कमी पण हे जादा ही.
इकडे या बाळाला कोणा मारलाय?
काय सांगायला पाहिजे साहेब तुम्हाला?
काय
आता तिची भानगड खोटी नसते.
काय
मानेवरती सूर्य तर खरं बोलावं लागत,
मान्यावर सुरू आली?
तर खरं बोलावं लागत.
या बाळांनी का तुमच्या दोघाचा अन्याय केला बाबा?
आमचा काही अन्याय नाही केला साहेब.
हा
अहो साहेब, आम्हाला तर म्हणलं तीस एकर जमीन असताना आम्ही विचार केला मनामध्ये, या बाळ जर कधी मारून टाकला तीस एकर जमीन आम्हाला स्वतःला होणार.
हा हा वा वा. अरे बाबा, अरे ज्या मला दुसऱ्याला गड्डा त्याला केला, ते गड्डा आपल्या स्वतः आपल्याला कामा येतं बाबा.
हा. बर.
मारलेला कोणा त्या दोन्ही चुलत्याला हातामध्ये हातकाड्या टाकल्या महाराजा.
हातामध्ये हातात टाकले असताना
जी त्या तीनशे एकर जमीन होती आणि बाळाच्या आणि त्या मधल्या चुलत्याच्या नावावर करून दिली.
हो नावावरती करून दिली.
याच्या हातामध्ये बेड्या टाकल्या महाराजा.
हो.
चालून आले पोलीस ठाण्याला,
अरे ओ रामा,
चालून आले पोलीस ठाण्याला.
अरे ओ रामा,
मारा लावला का या जुवादाला,
अरे ओ रामा,
मारा का या दोघाला माता माता कबूल केला, माता माता कबूल केला, माता माता कबूल केला. पुढाऱ्या कर्माचा दाखला रामा दादा
हा.
म्हणून मेहरबान पोलीस लोकांच्या चावडीच्या गेलाय, बिगर मारल्याचा कबूल करतात.
हा. बर.
वर्दीच ती आहे. म्हणून ते कबूल झाले.
हा.
आम्ही चौघा भाऊ होतो, आमचे मोठे बंधू स्वर्गवासी गेले.
चौघ भाऊ असतानी स्वर्गवासी गेली.
अरे अरे, ही बुद्धी कशी आली तुम्हाला? अरे चौघा मिळून तुम्हाला मुलगा झाला, किती आनंद व्हायला पाहिजे.
बर.
बांध्या दोन्हीला जेलमझेप झाली महाराज,
जन्मान्य झाली पुढे दोघाला
हे आता सुटणार नाही.
नाही.
बाळलांचा मोठा झाला, बाळाचा मोठा झाला, मॅटरिकचा वरस्य बोला, मॅटरिकचा वरस्य बोला, मॅटरिकचा वरस्य बोला. काय बोले माझ्या चुलत्याला रामा रामा, काय बोले माझ्या चुलत्याला, काय बोले माझ्या चुलत्याला, काय रे सांगू काका तू, काय सांगू काका तू, काय रे सांगू काका तू मला पुढाऱ्या कर्माचा दाखला रामा रामा. म्हणून महाराज त्या टायमाला त्या बाळाला दया आणि माझ्या दोन्ही चुलते जेलामध्ये
जेलामध्ये ठाणले.
काही हो, माणूस हा मातीचा पुतळा असतोय.
हा. बर.
माणसामध्ये जरा दियामध्ये जरा वरी बुद्धी आली
हा.
त्याच्यामध्ये काही सुचत नाही महाराज.
नाही.
बांग्याला सांगितलं, काका
हा.
माझ्या बरोबर चला, मी माझ्या दोन्ही काकाला सोडून आणणार.
चला. सोडून आणणार.
मग पुढे काय झालाय, पोलीस ठाण्यामध्ये चालून गेले
काय? हा.
आणि जमीन मुक्ताची वाटली त्याची जामीन घेतली.
बर.
पुढाऱ्या कर्माचा दाखला, पुढाऱ्या कर्माचा दाखला, पवार गेला मला शेवटाला, पवाडा गेला मला शेवटाला. पोरा म्हणणार सांगता तुम्हाला, शाद्या माझ्या गटारीवाला, बापू भाऊ माझ्या जोडीला, बालू भाऊ माझ्या गावावाला, कैलास भाऊ संभालावाला, राधा मुळे आमच्या संगतीला, राधा मुळे आमच्या संगतीला, गोपा भाऊ दिलीवाला, भाऊसाहेब भाऊ दिलीवाला, पाटोळ्या भाऊ आमच्या जोडीला, पाटोळ्या भाऊ आमच्या जोडीला. ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला,
ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला,
ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला.
ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला.
किती हात गावीला बालाच्या पवाड्याला, किती हात गावीला बालाच्या पवाड्याला, किती हात गावीला बालाच्या पवाड्याला.